देशभरात एक थरार माजला होता. पहलगामच्या त्या सुंदर वातावरणात गोळीबाराच्या आवाजाने शांतता चिरडली गेली. निरागस जीव रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि देशाची छाती फाटली गेली. हल्लेखोर कोण होते याबद्दल कोणालाच शंका नव्हती, पण या आगीत देश एकवटण्याऐवजी काही हात आणि त्या हातामध्ये काही तुताऱ्या पुन्हा फूट पाडण्याच्या कारस्थानात गुंतल्या गेल्या. जिथे एक देश एक संघ व्हावा अशी गरज होती, तिथे काही नेते आपली जुनी गढूळ राजकीय पोळी भाजण्याच्या प्रयत्नात व्यस्त झाले आणि याचा उघड नमुना समोर आला शरदचंद्र पवार. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. पहलगामच्या हल्ल्याने सामान्य भारतीयाच्या काळजाला चिरा पडल्या, पण शरदचंद्र पवार यांच्या भाषणात त्या वेदनेपेक्षा सत्ता मिळवण्याची घाण दृष्टी अधिक ठसठसत होती. जेव्हा शत्रूने दारात आगीचा वणवा पेटवला तेव्हा आपल्याकडच्याच काही लोकांनी त्या आगीत राजकीय पोळ्या भाजायला सुरुवात केली. sharad pawar यांनी थेट धार्मिक कार्ड खेळत देशातील तणाव वाढवण्याच्या प्रयत्नात व्यस्त झाले. जणू पहलगामच्या रक्ताने त्यांना केवळ निवडणुका दिसत होत्या आणि फक्त निवडणुकाच दिसत होत्या. रावसाहेब पवार यांच्या कार्यक्रमात शरद पवारांनी दिलेले वक्तव्य केवळ एका थंड रक्ताच्या राजकीय खेळीचं उदाहरण होतं. जिथे देश एकतेसाठी हाक देतोय तिथे धर्माचं मूळ असलेले मुद्दे काढून समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करत होते. pahalgam सारख्या राष्ट्रीय संकटाच्या क्षणीही जर राजकारणाची घाण पुढे येत असेल तर त्याला दुसरं कोणतंही नाव देता येणार नाही. हे म्हणजे थेट देशविरोधी भूमिका आहे. आज देशावर हल्ला झाला असताना sharad pawar सांगतात की देशात धार्मिक तणाव वाढला आहे, पण खरा प्रश्न असा आहे की धार्मिक वादाचे मुद्दे उठवतोय कोण? ज्या लोकांना आगीवर तूप ओतून आपली राजकीय गणित जुळवायची आहेत तेच अशी विधानं करत आहेत, ते सिद्धारमैया असो की sharad pawar. पहलगामच्या रक्तबंबाळ मातीवर जर राजकीय पाय ठेवून चालणारे नेते असतील तर देशासाठी तो सर्वात मोठा धोका आहे. ज्यावेळी सर्वपक्षीय बैठक झाली तेव्हा तिथे उणिवा मान्य केल्या गेल्या हे कबूल करताना sharad pawar एकाच वाक्यात सरकारवर चिखलफेक करण्याची संधी साधतात. ते म्हणतात वेळ नाही, पण त्याच वाक्यात सरकारी अपयशाची बीज पेटवतात. म्हणजे देश संकटात असताना पवारांच्या मनात सत्ता हीच एकमेव चिंता उरली होती. हा दृष्टिकोन आज देशाला घातक ठरतोय. स्वातंत्र्य चळवळीचा दबाव देताना शरद पवारांनी समाजवादाचे गीत गायले, पण आज त्यांच्या समाजवादाने केवळ जाती धर्मावर बोट ठेवून मतं मिळवण्याची रणनीती स्वीकारली आहे. देश एक संघ राहावा यासाठी गरज आहे राष्ट्रवादी विचारांना, न की अशा स्वार्थवादी समाजवाद जिथे पहिल्यांदा स्वतःचा पक्ष आणि सत्ता आणि मग येतो देश. रावसाहेब पवार यांनी शरद पवारांना एक विचार म्हटलं, पण दुर्दैवाने आज तो विचार वैचारिक नीतिमत्तेतून फार दूर निघून गेला आहे. ज्याप्रमाणे रावसाहेब म्हणाले आजचे राजकारण विचारहीन आहे, त्यात सर्वात मोठा वाटा जुन्या नेत्यांचा आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी देशाच्या एकतेला खिळखिळ करायला मागे पुढे पाहत नाहीत. जर आज असंच विचारहीन राजकारण सुरूच राहिलं तर देशाची अस्मिताच नव्हे तर स्वाभिमानही गमवावा लागेल.
शरद पवारांसारखे लोक जर या देशाच्या नांगरावर आपले नख घासणार असतील तर उद्याचा भारत अधिक भयंकर गुलामीकडे जाईल. पहलगामच्या रक्तातून आपला फक्त बदला नाही तर सजगता घ्यायला हवी. कोण खरा राष्ट्रभक्त आहे आणि कोण सत्ता साधण्यासाठी राष्ट्रावर घाव घालतोय हे ओळखायला हवं. देश संकटात असताना जिभेच्या पातळ धारेवर देशाचं भविष्य लोळवायला निघालेले लोक काही देशाचं तारणहार होऊ शकतात का? देशावर हल्ला झाला असताना धर्म, पक्ष आणि मतांचं राजकारण करणं हीच खरी गद्दारी आहे. आणि दुर्दैवाने शरद पवारांसारख्या नेत्यांनी आज स्वतःला या रांगेत उभं केलंय. या संपूर्ण घटनेबद्दल आणि आमच्या मतांबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. जय हिंद.